नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भक्ती खातीर दाजीला मामांचा प्रसाद लाभला. बाळूमामांचा भक्त असणारा चिक्रोडीचा दाजी हरिसिद्ध यांनी मामांच्या बकऱ्यांची सेवा करण्याचा नवस केला होता. तो नवस पूर्ण करून तो गावी गेला होता. नंतर 2 वर्षे तो मामांच्या भेटीला आलाच नव्हता. भक्ताची सदा आठवण ठेवणारा देव म्हणजे बाळूमामा. इसवी सन 1952 साली पट्टणकडोलीच्या यात्रेमधून मामांनी दाजीला त्यांना भेटून जाण्याचा निरोप पाठवला. हा निरोप मिळताच दाजी मामांना भेटायला आला. आल्या क्षणी तो मामांच्या पाया पडला. त्याला मामांना भेटून समाधान वाटले. त्यावेळेचा त्यामध्ये झालेला संवाद असा. मामा, दाजी कसं काय, बरं आहे का? दाजी, हाय की मामा. मामा, शेरडं कुठं आहेत? दाजी, वाळव्याला आहेत. मामा, घराकडे केव्हा जातोस का नाही? दाजी, जातो की महिना सव्वा महिन्याने जातो. मामा, होय र, घराकडे महिन्या सव्वा महिन्याने जातोस आणि माझ्याकडे किती दिवसांनी येत असतोस? तुला बघावं, दोन प्रेमाच्या गोष्टी बोलाव्यात असं वाटलं तर मी काय करावं र? अरे दाजी, तुझं माझं नातं भक्तीचं प्रेमाचं आहे. असं बोलताना मामाच्या डोळ्यातून प्रेमाने अश्रू टिपकत होते. तेव्हा दाजीही अंतःकरणाने प्रेमाने भरून आला. त्याचा कंठ दाटून आला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. त्यामुळे देवाचे आणि भक्तीचे अंतरंग हलके आणि मोकळे झाले. त्याचे अंतःकरण समाधान पावले. मागे नवस केल्याप्रमाणे दाजी मामांच्या बकऱ्यात सेवेला आला होता. तेव्हा त्याच्याकडे स्वतःच्या 9 शेळ्या घरी होत्या. त्यांच्या सेवा काळात त्यापैकी 3 शेळ्या मरण पावल्या होत्या. त्या घटनेनेच दाजींनी मामांना आठवण करून दिली. ती आठवण सांगताना दाजीला हुंदकाच आला. त्यावेळी त्यांच्यामध्ये झालेला संवाद. मामा, अरे असं सारखं रडतोस काय? दाजी, मामा तुम्ही देव आहात, तुम्ही सगळं तुम्ही माझं सरळ कराल म्हणून तुमच्याकडे आलो आणि माझ्या 3 शेळ्या तुम्हीच मारून टाकल्यात. मामा, अरे असे किती शेळ्या तू राखशील? शेळ्या राखायला फक्त पायतान घट्ट घाल, तू शेरडं राखायला कंटाळशील एवढं मी देईन. तेव्हा दाजी शर्मिंदा झाला. त्यानंतर त्याचे जेवण खाणे झाले आणि मामांचा निरोप घेऊन दाजी चिक्रोडीला आपल्या घरी परतला. त्यानंतर दाजी नित्यनियमाने मामांच्या दर्शनाला जात असे. काही दिवसानंतर एकदा सहज मामा चिक्रोडीला गेले होते. ते दाजींच्या घराजवळ शेजारच्या घरी बसले होते. तेव्हा दाजी त्यांना भेटायला आला. त्यांनी मामांना नमस्कार केला. तेव्हा मामाने त्याला विचारले, दाजी तुझं घर कुठं आहे? तुझी जागा कोणती? यावेळी दाजी मामांना म्हणाला, माझं घर नाही मामा, छप्पर आहे साधं. तेव्हा मामा आशीर्वाद सूचकपणे दाजीला म्हणाले, असू दे, पुढे बघू काय घडतंय. या प्रसंगानंतर काही वर्षातच इसवी सन 1964 साली दाजीला 9 खानाचा सोफा व माझं घर असणारे घर बांधण्याचा योग आला. याचा अर्थ मामाचा आशीर्वादाने त्याची परिस्थिती चांगली सुधारली होती.
त्यानंतर एके दिवशी सवड काढून दाजी मामांच्या दर्शनाला आला होता. त्यावेळी मामांनी एक बंदा रुपया त्याच्या अंगावर फेकला. मामांचा प्रसाद समजून दाजीने तो घेतला. त्यावेळी मामांनी दाजीला सक्त ताकीद दिली, माझा हा रुपया कोणाला द्यायचा नाही, खर्चाचा नाही. माझा रुपया मी मागेन तेव्हा मला परत द्यायला पाहिजे. यास दाजीने होकार दिला. तो रुपया दाजीने त्याच्याकडे सांभाळून ठेवला होता. इसवी सन 1990 साली श्रावण मासात दाजीच्या शेतातील घरात असणाऱ्या चुलीवर दाजीला मामांनी दिलेला तसाच म्हणजे इसवी सन 1947 सालचा ठसा असलेला रुपया मिळाला. तोही मामांचा प्रसाद समजून दाजीने सांभाळून ठेवला होता. एकदा मामा दाजीला म्हणाले, अरे दाजी, तू माझ्याकडे येतोस याची आठवण म्हणून काय खूण ठेवलीस का? तेव्हा दाजी म्हणाले, तुम्ही दिलेला रुपया सोडला तर तशी काही वस्तू नाही मामा. त्यावेळी मामांनी दाजीला स्वतःच एक छायाचित्र फोटो दिले आणि ते म्हणाले, हा तुझा देव, याला तू सांभाळून ठेव. तो फोटो घेऊन दाजी गावी परतला आणि त्यांनी तो घर देवघरात ठेवला. ठाणापूरचा शंकर मोरेबुवानं याच फोटोची एक प्रती विकत नेली होती. ठाणापुरात आपल्या शेतातील झोपडीत तो त्या फोटोची पूजा करत असत. दाजी एकदा त्या भागात आपल्या शेळ्यांचा कळप घेऊन गेला होता. त्यांनी मामांचा तो फोटो मोरेबुवांकडे पाहिला आणि तेथे त्याचा सेवा नियम सुरू केला. सकाळ आंघोळ करून फोटोला उदबत्ती ओवाळून दुधाचा नैवेद्य दाखवायचा असा त्याचा नित्यनियम झाला. निवदाचे दूध बुवांना देऊन मग तो कामाला जायचा. हा नेम त्याने 1.5 महिना पाळला. त्यानंतर त्याच्या शेळ्याचा कळप घेऊन तो दुसरीकडे गेला. या दरम्यान शंकरबुवांना मुंबईला जाताना मामांचा तो फोटो पिलू पाटलांना देऊन गेले. पिलू पाटलांनी तो त्याच्या घरी कपाटात ठेवला होता. शंकरबुवा 7-8 महिने मुंबईलाच होते. तेव्हा पिलू पाटलांच्या स्वप्नात मामा आले आणि ते म्हणाले, अरे पिलू, शंकरबुवांनी मला तुझ्याकडे आणून बंदखान्यात घातले आहे. तू आता माझ्या बंदखान्यातून सुटका कर आणि मला माझ्या दाजीच्या ताब्यात दे. पिलू पाटलांनी त्याप्रमाणे दाजीला बोलवून घेतले आणि त्यांनी मामांच्या स्वप्नदृष्टीत दाजीला सांगितले. तसेच मामांचा फोटो दाजीच्या हातात नेऊन तो मोकळा झाले. अशा प्रकारे इसवी सन 1961 साली मामांनी दिलेला पहिला फोटो आणि पिलू पाटलांनी दिलेला दुसरा फोटो असे दोन फोटो दाजीकडे मामांच्या प्रसाद स्वरूपात आले. त्या क्षणी प्रेमळ दाजीच्या मुखातून सहजद्वार निघाले, ठाणापुरात तुझी मनोभावे केलेली सेवा तू विसरला नाहीस देवा. आज पुन्हा माझ्या घरी आलास. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू झरू लागले. त्यांनी दुसरा फोटो त्याच्या घरी पूजेत ठेवला. भक्त वत्सल मामा भाविकांना असे अनुभव देत असत. तसे अनुभव आजही भक्तांना येत आहेत. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.